वार्ड क्रमांक हा 4 आहे. गेल्या 15 वर्षापासून आम्ही इथे मतदान करत आहोत. हे वासनिक साहेब आहे, यांनी 13 ते 14 आजपर्यंत अप्लिकेशन दिले आहे, तरी पण लाईनची समस्या, रोडची समस्या, गटरची समस्या, एकही समस्या हल न होता अपंगांच्या समस्या ज्या आहेत त्या जशान तशाच ठेवल्या आहे. भाजपाची सरकार गेल्या ते 10 वर्षापासून निवडून येत असल्या कारणानं तरी पणही आजपर्यंत कोणताच विकास झाला नाही. आज येथून तिथपर्यंत जायचं असलं तरी तुटलेला रस्ता असतो. लहान लहान मुलांसाठी, लहान लहान मुलांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत असतो. आणि तिकडून जे नाल्याकडलं पाणी आहे, अजूनही दिवाल पूर्ण झालेलं नाही आहे आणि दिवाल कम्प्लीटही होऊन घरोघरी पाणी घुसण्याचा आजही लोकांचा त्रास सुरूच आहे.
या तुमच्या या ज्या समस्या आहेत, त्या समस्या कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत?
हो, एकदा वंचित बहुजन आघाडीचे सुजाताताई वालदेकर इथे येऊन गेल्या. आमच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही पक्षाचा कोणताही नेता इथे समस्या जाणून घेण्याकरता आलेला नाही.
तुम्हाला काही अजून समस्या सांगायची आहे?
हो, इथं टॅक्स खूप मागून राहिले. हा, कोणाच्या घराला टॅक्स नाही लागलं.
काय पाणीपट्टीचा टॅक्स जास्त येतो?
पाणीपट्टीचा टॅक्स येऊन राहिला,
म्हणजे पाणीपट्टीचं बिल जास्त येत आहे आणि घराचं जे टॅक्स
घराचा टॅक्स पण जास्त येऊन राहिला.
अच्छा, त्या व्यतिरिक्त अजून कोणाला काही समस्या?
सर, इथं ते इलेक्ट्रिक मीटर लावलेले आहे ते हो, स्मार्ट मीटर जबरदस्ती लावले आणि त्यांचं बिल जास्त येत आहे.
स्मार्ट मीटर? अच्छा, म्हणजे भुर्दंड जो आहे या सरकारने तुमच्या सगळ्यांवरती जे आहे ते टाकलेलं आहे, तुम्हाला वाटतं की तुमचा मुख्य समस्या आहे. तर यावेळेसला वार्ड नंबर 4ची जनता जी आहे कुणाला समर्थन करणार आहे? वंचित बहुजन आघाडीच का?
कारण सुजाताताई वालदे हे आलेल्या तिथे त्यांनी आमच्या समस्या समजून घेतल्यात आणि ते म्हणाले की आमचं निवारण करतील, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करू, अशी आमची सर्व लोकांची इच्छा आहे आणि त्यांना आम्ही विजय करू.
वंचित बहुजन आघाडींच्या, वंचित बहुजन आघाडीच्या, वंचित आमच्या पोटावर लाथ नका मारा.
भाजपचा एकच नारा. भाजपचा एकच नारा.
आमच्या पोटावर लाथ नका मारा.
भाजपचा एकच नारा.
आमच्या पोटावर लाथ नका मारा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.